जनरल मेरिट लिस्ट आल्यानंतर माझ्या कुटुंबाची हीच होती की ज्या मुलीने 2022चे PSIचे फिजिकलचे ग्राउंड पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे न देता आले, त्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं. माझं ग्रॅज्युएशन BE मेकॅनिकलमध्ये झालेलं आहे. 2019ची पासआउट आहे मी. कोरोनासारख्या बिकट कालखंड होता, त्यामध्ये सुद्धा पूर्णपणे मानसिक स्थैर्याने अभ्यास करू शकले, कारण संपूर्ण पाठबळ माझ्या कुटुंबाचं होतं मला. ग्राउंडसाठी पात्र ठरले होते, परंतु पायाला एक दुखापत झाल्यामुळे ऐन टायमाला मला ग्राउंड परफॉर्मच करता आलं नाही. कदाचित मी ग्राउंड परफॉर्म केलं असतं तर 2022च्या PSIच्या मेरिट लिस्टमध्येही कुठं का होईना पण माझं नाव असतं. ज्यावेळी माझी मुलाखत झाली आयोगामध्ये, त्यावेळी माझ्या एंट्रीनंतर केवळ 1.5 ते 2 मिनिटच माझा इंटरव्ह्यू चाललेला. त्यामध्ये त्यांनी मला फार बेसिक 3च प्रश्न विचारले. ते म्हणजे तुम्ही BE mechanical असताना इकडे पोलीस प्रशासनाकडे का वळताय? सर्वप्रथम UNIQUE अकॅडमीने आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. मला या ठिकाणी थोडक्यात सत्कार केलेला आहे आणि माझ्या यशाला एक प्रकारे रेकग्नाइज केलेलं आहे. त्यासाठी मी UNIQUE अकॅडमीची सर्वप्रथम आभारी आहे. आणि सर्वात पहिली प्रतिक्रिया जनरल मेरिट लिस्ट आल्यानंतर माझ्या कुटुंबाची हीच होती की ज्या मुलीने 2022चे PSIचे फिजिकलचे ग्राउंड पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे न देता आले, त्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं. आणि या ठिकाणी 2023च्या PSIच्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये नाव येणार होते, त्यांना माहिती होतं, परंतु महिला प्रवर्गातून प्रथम हा जो म्हणजे जे अपयश होतं त्या अपयशाला यशामध्ये रूपांतरित करणारी ही खूप मोठी बाब होती. आणि माझ्या कुटुंबाला ते अपयश ते पूर्ण विसरून गेले आणि ह्या यशाला त्यांनी पूर्णपणे आत्मसात केलं. माझं ग्रॅज्युएशन BE मेकॅनिकलमध्ये झालेलं आहे. 2019ची पासआउट आहे मी. त्यानंतर स्पर्धा परीक्षा करावी असा विचार एक मनात आला होता आणि सर्वप्रथम मी UNIQUE अकॅडमीला भेट दिली होती की मला स्पर्धा परीक्षा करायची आहे, तर यामध्ये माझा स्कोप असेल का आणि कशा प्रकारे मी या प्रवासामध्ये पुढे जायला हवं. तर तिथे जे मार्गदर्शन मिळालं, त्यानंतर मी ऑगस्ट 2019ची राज्यसेवेची बॅच जी आहे ती जॉईन केली आणि माझ्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासाला एक सुखकर सुरुवात झाली असं मी म्हणेल. आणि त्यानंतर कोविड आला आणि आमचे जे ऑफलाईन क्लासेस होते ते केवळ 4 ते 5 महिने झाले आणि त्यानंतर सगळ्यांना गावाकडे जावं लागलं आणि आम्ही सुद्धा पुण्यामधून घरी अभ्यास करण्यासाठी गेलो आणि ऑफलाईन क्लासेस ऑनलाईनमध्ये पहिल्यांदाच अनुभवत होतो आम्ही. तो एक मोठा मुद्दा होता की ऑफलाईनमध्ये आपण फिजिकली, इमोशनली आणि मेंटली सर्व प्रकारे प्रेझेंट असतो, पण ऑनलाईनमध्ये जो कनेक्ट, जो रीच हवा तो आत्मसात करायला थोडा वेळ गेला. आणि त्यानंतर मग ऑनलाईन क्लासेस आणि STUDY याच्या माध्यमातून पुढची जी 2021 2020ची जी प्रिलिम्स होती राज्यसेवेची, ती माझी पहिली प्रिलिम्स होती, ज्याच्यामध्ये मी केवळ 2.5 मार्क्सने मागे राहिले होते. त्यानंतर मग 2021च्या ज्या काही प्रिलिम्स होत्या राज्यसेवेच्या असतील, तर त्या सगळ्या प्रिलिम्ससाठी मी प्रिलिम्स मी क्वालिफाय झाले होते आणि सगळ्या मेन्ससाठी पात्र ठरले होते. आणि मग तिथून माझ्या प्रवासाला खरी सुरुवात झाली मी असे म्हणेन. कौटुंबिक पाठिंबा माझा खूप मोठा मिळाला असं मी म्हणेल, कारण त्यांनी मला घरी राहून अभ्यास करणं एवढं शक्य नाही, कारण एक मुलगी म्हणून घरामध्ये फार कामं करावी सुद्धा लागतात. पण माझ्या आईने असेल तर तिने मला सांगितलं होतं की तू घरची कामं करू नकोस, तर तुझा अभ्यास करत राहा. आणि जर कुणी आलं विचारायला की अभ्यास कुठे आहे मुलगी तुमची, तर माझी आई सांगायची की ती अभ्यास करते. आणि माझ्यासाठी एक स्वतंत्र अशी खोली तयार करण्यात आली होती अभ्यासाची, आणि जिथे माझ्या परवानगीशिवाय कोणी आत येऊ शकणार नव्हतं. सो माझ्या आई वडिलांनी असेल, माझ्या दोन्ही भावांनी असेल, खूप मोठा सपोर्ट केला. कारण माझे जे दोन भाऊ आहेत त्यामध्ये एक माझा भाऊ मोठा आहे आणि एक माझा भाऊ लहान आहे. तर याच्यामध्ये माझं शिक्षण जे त्यांच्यामध्ये जास्त आहे आणि घराला जर आर्थिक पाठिंबा द्यायचा विचार आला तर माझ्या शिक्षणानुसार एक चांगली नोकरी करून घराला आर्थिक पाठिंबा देण्याची कोरोनाच्या काळामध्ये माझी जास्त गरज होती. पण त्यावेळी माझ्या दोन्ही भावांनी सांगितलं की आम्ही जमेल ते काम करू, पण तू फक्त तुझा अभ्यास कर, घराची जी काही आर्थिक गरज असेल ती आम्ही भागवू, तू फक्त तुझा अभ्यास करत राहा. तर हा जो मोठा सपोर्ट होता तो कुटुंबाकडून मिळाला. म्हणून मी कोरोनासारख्या बिकट कालखंड होता त्यामध्ये सुद्धा पूर्णपणे मानसिक स्थैर्याने अभ्यास करू शकले, कारण संपूर्ण पाठबळ माझ्या कुटुंबाचं होतं मला. सगळ्यात आधी सुरुवात तर मी राज्यसेवेची केली होती आणि बोलण्याची पद्धत असेल किंवा माझा शारीरिक ठेवण असेल तर माझे जे मित्रमैत्रिणी किंवा माझ्या गावातील लोक असतील किंवा जे कोणी मला भेटायचे ते म्हणायचे तू एक चांगली पोलीस अधिकारी म्हणून शोभून दिसशील, अशी प्रतिक्रिया मला यायची. आणि त्यामध्ये राज्यसेवेचा जो माझा 2021चा रिझल्ट होता मेन्सचा, तो अगदी थोडक्यात राहिला होता मुलाखतीला क्वालिफाय होण्यासाठी. त्यामुळे मग मी 2022चा जो आहे PSIचा पहिला प्रयत्न देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये सुद्धा मी ग्राउंडसाठी पात्र ठरले होते, परंतु पायाला एक दुखापत झाल्यामुळे ऐन टायमाला मला ग्राउंड परफॉर्मच करता आलं नाही. कदाचित मी ग्राउंड परफॉर्म केलं असतं तर 2022च्या PSIच्या मेरिट लिस्टमध्येही कुठं का होईना पण माझं नाव असतं, परंतु त्या ठिकाणी पायाला दुखापत झाल्यामुळे मला ग्राउंड परफॉर्म करता आलं नाही. म्हणून मग पुन्हा एकदा 2023चा प्रयत्न मी दिला आणि त्यात महाराष्ट्रामध्ये महिला प्रवर्गातून प्रथम क्रमांकाने मी उत्तीर्ण झालेली आहे. मुलाखतीच्या तयारीच्या वेळी ज्यावेळी मी मॉक इंटरव्ह्यू देत होते त्यावेळी मला हेच फीडबॅक देण्यात येत होता की तुम्ही तुमची जी एंट्री आहे ती अशा पद्धतीनं घ्या की हे PSI पद जे आहे ते तुमच्याचसाठी आहे. ती जी एनर्जी लेवल असावी ती घेऊन तुम्ही एंट्री घ्या. आणि ती गोष्ट मी आत्मसात केली. आणि बाकी माझं टेक्निकल नॉलेज जे आहे, कारण मी BE mechanical असल्यामुळे टेक्निकल गोष्टींमध्ये माझं जे इनबिल्ड नॉलेज आहे ते ऑलरेडी होतं. मला जो फीडबॅक आला होता मुलाखतीसाठी की तुम्ही फक्त एंट्री जी आहे ती पूर्ण एनर्जीने एंट्री घ्यावी आणि मी तेच केलं. तर ज्यावेळी माझी मुलाखत झाली आयोगामध्ये त्यावेळी माझ्या एंट्रीनंतर केवळ 1.5 ते 2 मिनिटच माझा इंटरव्ह्यू चाललेला. त्यामध्ये त्यांनी मला फार बेसिक 3च प्रश्न विचारले. ते म्हणजे तुम्ही BE mechanical असताना इकडे पोलीस प्रशासनाकडे का वळताय? तर मी त्यांना हेच सांगितलं होतं की माझी जी शारीरिक मानसिक सक्षमता आहे ती ह्या PSI पदासाठी परिपूर्ण आहे आणि हा जो प्रयत्न मी करते तर लोकसेवेचा एक विस्तीर्ण असा मार्ग मला इथे दिसतोय, त्यामुळे मी ह्या पदाकडे वाटचाल करते असं मी त्यांना सांगितलं. सध्या मी PSI पदासाठी पात्र ठरले तर मी त्या पदाबद्दल मुलींना आवर्जून सांगेल की 2022चं जे PSIचं ग्राउंड होतं ते 60 मार्क्सना क्वालिफाय होतं आणि येणारं जे आहे 2024चं ते सुद्धा 60 मार्कांसाठी क्वालिफाय आहे. त्यामध्ये लांब उडीसाठी सुद्धा काही कमी आस्पेक्टने लांब उडी थोडी सोपी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुलींनी स्वतःला कधी फिजिकली वीक समजू नका, कारण PSI पद जे आहे हे मुलींसाठी सर्वोत्कृष्ट पद आहे. ज्यावेळी तुम्ही एक सामान्य मुलगी म्हणून समाजात वावरता तर तुम्हाला संरक्षण करण्यासाठी इतरांची मदत घ्यावी लागते. जेव्हा तुम्ही एक वर्दी घालून समाजामध्ये जाता, एक मुलगी वर्दी घालून समाजामध्ये जाते, ती वर्दीच त्या मुलीची एक प्रोटेक्टिव्ह शील्ड मी म्हणेल. आणि त्यानंतर तिच्या आजूबाजूला जी काही लोक असतील ती त्या इतर मुलींसाठी सुद्धा एक प्रोटेक्टिव्ह नजरेने बघतील. त्यामुळे मुलींनी PSI पदासाठी स्वतःला कधीही कमजोर समजू नका, कारण ही एक उत्कृष्ट संधी आहे. ग्राउंड क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला फक्त प्रॅक्टिसची गरज आहे आणि एक पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर ग्राउंड क्वालिफाय होणं सुद्धा अवघड नाही. Thank you.